बाजार परवाना व्यवसायधारकांना सत्वर उपलब्ध होणार. माननीय सत्यम गांधी आयुक्त यांनी बाजार परवाना विभागास दिलेल्या आदेशानुसार आज बाजार परवाना विभागाच्या वतीने सहाय्यक आयुक्त डॉक्टर प्रज्ञा त्रिभुवन यांच्या अध्यक्षतेखाली कुपवाड व्यापारी संघटनेच्या पदाधिकारी, सदस्य यांच्यासोबत व्यवसायधारक यांनी परवाना घेण्याबाबत आवाहन व मार्गदर्शन बैठक पार पडली आहे. कुपवाड व्यापारी संघटनेचे अध्यक्ष श्री बिरू आस्की, अमर डिसवल, राजेंद्र पवार, अनिल कवठेकर यांच्यासह कुपवाड भागातील एकशे पन्नास व्यापारी या बैठकीस उपस्थित होते. व्यवसायधारक यांना व्यवसाय परवाना घेण्यासाठी आवाहन करण्यात आले. महानगरपालिका क्षेत्रात व्यवसाय परवाना घेऊन व्यवसाय करणे कायद्याने बंधनकारक आहे. व्यवसायधारकांनी परवाने उपलब्ध करून घेण्यासाठी प्रशासन वतीने नियोजन करण्यात येत आहे. व्यवसायधारकांनी योग्य कागदपत्रे दाखल करून परवाना मागणी करून सहकार्य करावे, असे आवाहन करण्यात आले आहे. व्यापारी संघटनेच्या वतीने काही अडचणी यावेळी मांडण्यात आल्या आहेत. व्यवसाय परवाना शुल्क कमी करावे, व्यापाऱ्यांना सेवा सुविधा पुरवावीत, रस्त्यावरील विक्रेत्यांची समस्या सोडवावीत, व्यापाऱ्यांच्या समस्या सोडवून करण्यासाठी विनंती केली आहे. सदरच्या समस्या तात्काळ निकाली होण्याच्या दृष्टीने प्रयत्न करण्यात येणार आहे. माननीय आयुक्त यांच्या मार्गदर्शनाने समस्या सोडवण्याचा प्रयत्न करण्याबाबत आश्वासन देण्यात आले. विनापरवाना व्यवसायधारकांना कारवाई करण्यात येत आहे, तरी व्यवसायधारकांनी व्यवसाय परवाने घेऊनच व्यवसाय करावा, असे वेळोवेळी सूचित करण्यात आले आहे. बाजार व परवाना सहाय्यक आयुक्त प्रज्ञा त्रिभुवन, सहाय्यक आयुक्त श्री सचिन सागावकर, स्वच्छता अधिकारी याकूब मदासी, अधिकारी श्री विद्या सानप, स्वच्छता निरीक्षक सिद्धार्थ ढोकळे, विकास कांबळे, गणेश धोत्रे, अंजली कुदळे, लिपिक प्रज्ञावंत कांबळे यावेळी उपस्थित होते. मी Samyak Maharashtra Newsसाठी प्रमोद चिनके. अशाच नवीन बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.